सोलापुरातील लोकमंगल परिवाराच्या वतीनं प्रभाग सहा मध्ये शिवजयंतीनिमित्त शिवव्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं.
लोकमंगल परिवाराचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या लोकमंगल परिवाराच्या वतीनं प्रभाग क्रमांक सहामध्ये शिवजयंतीनिमित्त शिवव्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रसिद्ध व्याख्यानकार अरुंधती गवळी महाराज यांनी शिवव्याख्यान खूप छान पद्धतीनं सादर केलं.
परिवार हा शब्द वापरणं हे फार मोठी गोष्ट आहे बरं का. कारण का तर परिवार तयार होण्याकरता पहिल्यांदा महत्वाचे असते ती आई, दुसरं महत्वाचे असतात ते बाबा, आणि तिसरी महत्वाची व्यक्ती असते ती भाऊ किंवा बहीण. त्याशिवाय परिवार पूर्ण होतो का? होत नाही. पण त्या परिवाराला आधार देणारे दोन महत्वाचे व्यक्ती असतात, त्यांचं नाव असतं आजी आणि आजोबा. आहे का नाही? आजी आणि आजोबा हे दोन व्यक्ती असल्याशिवाय आपला परिवार पूर्ण होऊ शकत नाही. तसं आता समजा एखादं झाड, एखादं रोपटं आपण आपल्या अंगणामध्ये लावलंय, कुठं लावलंय? कुंडीमध्ये लावलंय, तेव्हा ते रोपटं केवढं असतं? माझ्या वयाचं केवढं असतं? या लेकरांच्या वयाचं असतं. मोठं होत जातं, माझ्या वयात येतं, माझ्यापेक्षा मोठं झालं की तुमच्या वयात येतं, आणि तुमच्यापेक्षा मोठं झालं की कोणाच्या वयात येतं? आजीच्या वयात येतं. मग ते रोपटं राहतं का? त्याचं वटवृक्षात निर काय होतं? परिवर्तन होतं किंवा मोठं होतं. मग मोठं झाल्याच्या नंतर त्याला काय फुटतात? फुलं येतात, फळं येतात, त्याला फांद्या येतात. पण ते कशावरती येतात? त्याला काय मजबूत असावं लागतं? खोड. खोड मजबूत असावं लागतं. तसं आपल्या या लोकमंगल परिवाराचं खोड म्हणजे आपले साहेब आहेत, आणि साहेब मजबूत आहेत म्हणून हे अख्खं झाड त्याच्यावरती उभारलं.
व्याख्यानकारांचा सत्कार पासिंग ऑफिसर उषा कामलेकर यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक श्रद्धा कुलकर्णी यांनी केलं. प्रास्ताविकामध्ये लोकमंगल परिवाराच्या विविध कल्याणकारी योजनांची आणि लोकमंगल परिवार कोणकोणत्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे याची सविस्तर माहिती त्यांनी उपस्थितांना दिली. या कार्यक्रमाला सोलापूर परिसरातील शिवप्रेमी, लोकमंगल परिवाराचे सभासद, ग्राहक आणि हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लोकमंगल परिवाराच्या कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.